कवी विनायक गोविंद करंदीकर म्हणजेच विंदा यांची ही एक सुंदर रचना, त्याला तयारी पाहिजे. केले कुणास्तव किती हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती, त्याला तयारी पाहिजे. डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, घेतील ते पायतळी, त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवुनी वागेल तो बोलेल जो, सत्यास साक्षी ठेवुनी वागेल तो बोलेल जो, तो बोचतो मित्रासही, त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना, पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही असो, आता टळेना पोहणे, त्याला तयारी पाहिजे. सुखात सर्व सोबती, दुःखात ना कोणती, सुखात सर्व सोबती, दुःखात ना कोणती, समोर जाण्या एकटा, त्याला तयारी पाहिजे. तोंडावरी गोड जे बोलती, पाठीमागे निंदा करीती, तोंडावर गोड जे बोलती, पाठीमागे निंदा करीती, तोंड देण्या निंदकास, तोंड देण्या निंदकास, त्याला तयारी पाहिजे, त्याला तयारी पाहिजे.